मी एका कॉलेजच्या मैत्रिणीसोबत एका भाड्याच्या खोलीत राहत होतोय. एक दिवशी माझी मैत्रीण गोव्यात गेली होती, ज्यामुळे मी थंय एकटाच होतोय आणि त्या दरम्यान माझ्यासोबत थंय जो काय प्रकार घडलो तो प्रकार ऐकान तुमच्या अंगावर काटो इल्याशिवाय रवाचो नाय. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी आपल्याच एका सबस्क्रायबरांनी पाठवलेलो एक भयंकर अनुभव घेऊन इलेलो आसाय. vidhyavihar मध्ये एका कॉलेजात ते शिक्षण घेत होते आणि त्या दरम्यानच त्यांनी एक खोली भाड्याने घेतल्यानी होती आणि थंय त्यांच्यासोबत जो काय प्रकार घडलो तोच आज आपण बघणार आसव. पण त्याआधी जर तुम्ही या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल तर या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. चला तर मग वळाया आपल्या आजच्या ह्या भयंकर अनुभवाकडे. ह्यो अनुभव आपल्या सबस्क्रायबरांनी पाठवल्याने, पण तिने आपलं नाव नमूद करू नको अशी विनंती केल्यामुळे मी ह्या गोष्टीपुरता एक दुसरा नाव वापरतोय. नमस्कार, माझं नाव कोमल. आज मी तुमका मी स्वतः अनुभवलेलो एक अनुभव सांगणार आसाय. तर झाला असा, मी vidhyavihar मध्ये एका कॉलेजात शिकाक गेलो होतोय. माझं कुटुंब ह्या कोल्हापुरात रावायचा, ज्यामुळे थंयसून तर ये जा करणं शक्य नाही, म्हणून vidhyavihar मध्येच एक खोली आम्ही बघितलं होतं. एक मोठं हॉल, एक किचन आणि 2 बेडरूम अशी 2 BHKमध्ये एक खोली भाड्यान देत होते. एक 4 मजल्याची ती बिल्डिंग होती आणि दुसऱ्या मजल्यावरचो तो flat होतो. आजूबाजूक तशी चांगली रहदारी आणि कॉलनीचीच वस्ती होती, ज्यामुळे घरचे म्हणाले मग काय भियाची एवढी गरज नाही. संपूर्ण बिल्डिंगमध्ये लोकं राहत होती. बिल्डिंग खाली वॉचमन होतो, त्यामुळे सगळा काही एकदम व्यवस्थित होता. म्हणून घरचे म्हणाले की ठीक असा, आपण ती खोली भाड्यान घेऊया. 2 BHK असल्यामुळे एकाकता परवडण्यासारख्या नाही होता. त्यामुळे मी कॉलेजातलीच एक मैत्रीण शोधलंय, जिका मी ह्याआधी कधीच ओळखत नाही होतंय, पण आमची कॉलेजात पहिल्या दिवशी ओळख झाली आणि ती खोली शोधत होती. म्हणून मग मी तिका म्हणालय की अशी अशी खोली आ, मी एकटाच राहतोय, तर तुका व्हया तर तू माझ्यासोबत रावाक शकतं. तेव्हा ती म्हणाली की ठीक हा. मग ती माझ्यासोबत घराकडे येली. तिने तो flat वगैरे बघितल्यान आणि ऐसपैस चांगली जागा होती आणि आजूबाजूचो परिसर देखील चांगलो होतो, म्हणून ती माझ्यासोबत रावाक थंय तयार झाली. आम्ही दोघेजणी त्या फ्लॅटमध्ये रावाक लागलो. 2 बेडरूम असल्यामुळे एक खोली मी वापरायचंय आणि दुसरं बेडरूम ती वापरायची आणि किचन आणि हॉल कॉमनच होतो. अधूनमधून सुट्टीच्या दिवसात आम्ही जेवण करायचो आणि बाकीच्या वेळी आम्ही एक डबो लावलो होतो. एक बाई सोमवार ते शुक्रवार आमकां रात्रीचो डबो आणून द्यायची. दिवसा तर आमचं कॉलेजातच जेवण व्हायचं. तर असा काहीसा आमचा तर कॉलेजचं जीवन सुरू झाला होता. त्या खोलीत कसलोच आमकां त्रास काय होयत नाही होतो. सगळं एकदम व्यवस्थित चालू होता. जवळजवळ 2 वर्ष आम्ही एकत्र त्या खोलीत रावलो आणि बघता बघता आमची चांगली मैत्री देखील झाली होती. एकत्र रावल्यामुळे आमचं बोलणं खूप जास्त व्हायचं. एकमेकांच्या जीवनातले गप्पा गोष्टी आम्ही खूपदा करायचो. पण इतका सगळा चांगला चालू असताना आता तुम्ही म्हणशाल मग नेमका झाला काय? तर एक घटना अशी काहीशी घडली जी अजूनपर्यंत माझ्या डोक्यासून काय जावंक नाय आणि जेव्हा जेव्हा ता सगळा आठवता तेव्हा अंगावर काटो येता. तर ह्या सगळ्याची सुरुवात झाली आमच्या थर्ड इयरच्या फर्स्ट सेमिस्टरच्या एक्झामच्या आधी पडलेल्या सुट्टीच्या दिवसांमध्ये. जवळजवळ 10-12 दिवसांची सुट्टी होती. आणि मी तुमका एक गोष्ट सांगाकच विसरलंय. मधुरा जी माझ्यासोबत राहायची तिका फिराक खूप आवडायचा. ती सुट्टी गावली की ती आपल्या मैत्रिणींसोबत फिराक जायची. तिने माका बऱ्याचदा बोलवल्या नव्हता, पण माका जास्त फिराक आवडायचं नाय. जवळच खंय जायत असतील तर मी अधूनमधून जायचंय, बाकी माझो काय तसं संबंध नाही यायचो. तर त्यावेळी त्यांनी गोव्याची ट्रिप प्लॅन केल्यानी होती आणि माका ती विचारूक लागली की येतं काय, पण परीक्षा तोंडार इलेली असताना फिराक खंय जायचा म्हणून मी तिका नकार दिलय. पण ती मात्र त्या ट्रिपका जाणार होती. पण ह्याबद्दल तिने घरच्यांका काय सांगाक नाय, कारण परीक्षेच्या आधी असं फिराक गेला ह्या जर कळाला तर घरचे ओरडतले, म्हणून तिने माका सांगून ठेवल्या नव्हता की घराकडे काय बोला नको. मी म्हटले की ठीक हा, तुका जा व्हया तर कर, मी शक्यतो तिका कसल्या गोष्टी घडवायचंय नाय, कारण जेचो तेचो प्रश्न असा. मी तिका म्हणालय की अभ्यास कर, पेपर झाल्यानंतर जा, पण ती काय पहिले ऐकली नाय. त्यामुळे तो विषयच मी सोडून दिलय. आणि बघता बघता तो दिवस इलो. तिने सगळी तयारी वगैरे केल्यान. 3 दिवसाची त्यांची ती ट्रिप होती. तिने सगळा बॅग वगैरे भरल्यान आणि जाता जाता ती माका म्हणाली की जरा खोलीत सगळो पसारो असा, तू इल्यार मी आवरतय आणि जाताना खोली लॉकच करतय. मी म्हणाले की ठीक हा, तसं पण माझो काय त्या खोलीत जावचो विषय नाही होतो आणि काहीतरी महत्त्वाचं सामान असत म्हणून मी काय जास्त विचार करूक नाय. मी म्हणाले की ठीक आहे, तू कुलाप घाल आणि जा.
तशी तिने बॅग वगैरे भरल्यान आणि आपल्या खोलीक कुलाप घातल्यान आणि ती थंयसून निघान गेली. ह्या आधीसुद्धा बऱ्याचदा तिने असं केल्या नव्हता, त्यामुळे ती गोष्ट माझ्यासाठी काही नवीन नाही होती. ती गेल्यानंतर त्या फ्लॅटमध्ये मी एकटाच होतोय आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे माका सगळ्याची सवयच झालेली. मी एकटासुद्धा त्या फ्लॅटमध्ये राहायचोय. ती 3-1 दिवसांत परत येणार होती. बघता बघता 3 दिवस होऊन गेले. मी अभ्यासाच्याच नादात होतोय, त्यामुळे तिका काय मी फोन लावूक नाय. पण तिसऱ्या दिवशी रात्री खूप उशीर झालो होतो, म्हणून मी आपलं तिका फोन लावलोय की तू कधी येतलं, कारण कधी कधी त्यांच्या मैत्रिणींचं एखादा ठिकाण रवलं तर ते 1-2 दिवस वाढवायचे. त्यामुळे माका वाटलं की कदाचित असंच काहीतरी झालं असत, पण तरीसुद्धा फोन करून विचारूया म्हणून मी तिका फोन लावलोय. पण तिचो फोन तर अस्तित्वात नाही असं येत होता. मी एकदा दोनदा प्रयत्न करून बघितलंय, पण तिचो फोन काय लागाक नाही. आणि त्या दिवशी रात्री जा काय त्या फ्लॅटमध्ये माझ्यासोबत घडलं तर अजून आठवलं की धडकी भरतं. मी फोन करून दमलंय. माका आपल्या वाटलं की तिच्या मोबाईल का नेटवर्क वगैरे नसत, म्हणून मग मी एवढं काही लक्ष देऊक नाय, उद्या सकाळी करूया असं म्हणान मी परत अभ्यास करूक लागलोय. त्या दिवशी अभ्यास करता करता माका खूपच उशीर झालो होतो. नेहमी मी 11-12पर्यंत अभ्यास करून झोपायचोय, पण तेव्हा 12:30-1 वाजून गेलो होतो. आणि तेवढ्यात माझ्या कानी एक आवाज पडलो. तो आवाज कोणच्या तरी चलण्याचो होतो. माझ्या व्यतिरिक्त त्या फ्लॅटमध्ये तर अजून कोण नाही होता. मग आवाज कोणचो? जेव्हा मी नीट लक्ष देऊन ऐकूचो प्रयत्न केलोय तेव्हा माका समजला की तो आवाज त्या बंद खोलीच्या हसून येता. म्हणजे मधुराची जी खोली होती त्या खोलीसून तो चलण्याचो आवाज येत होतो. मी मनात म्हणाले, असं कसं काय शक्य हा? खोली तर बंद हा. माका वाटलं की भास वगैरे होत असतील, म्हणून मी काय फारसं लक्ष देऊक नाय. मी परत पुस्तक वाचूक घेतलंय, पण काही वेळान अजून काही आवाज माझ्या कानी पडाक लागले. जणू त्या खोलीतली वस्तू आपणच जमिनीवर पडतात, कोणतरी खोलीत काहीतरी इसकता, वस्तू हडेतडेन येता असे स्पष्ट आवाज माझ्या कानी पडाक लागले. तेव्हा मात्र मी जरा घाबरलोय, कारण ह्या काया खोलीत हा कोण? गेले 3 दिवस तरी खोली बंद हा, तेव्हा तर असले कसले आवाज येऊक नाय, मग आता खंयसून येतात? मी खोलयेच्या जवळ गेलोय. स्पष्ट पिशे पिशेचे आवाज माझ्या कानी पडत होते आणि कोणतरी माणूस चलता असोच आवाज येत होतो. पण असं होणं तर शक्य नाही. त्यामुळे मी आपल्या मनात म्हणाक लागलोय की कदाचित उंदीर वगैरे असतलो, पण हिने कुलपाची चावी माका देवक नाय, आता तो पूर्ण वाट लावतलो. पण खोलयेत तर आमचे उंदीर बिंदीर नाय होते, पण कदाचित तिने बेडरूमची खिडकी ओपन ठेवल्यान आणि थंयसून तो उंदीर इलो आसत असं आपला माका वाटाक लागला.
त्यामुळे मग मी म्हटले मरांदे, आता तो काय करीत ता करीत, ता इल्यावरच काय तर बघूया. म्हणून मग मी परत अभ्यासाक जाऊन बसलोय. इथपर्यंत अजून माझ्या मनात बाकी खयचे विचार इले नाही होते. मी एकदम शांत होतोय आणि लहानपणापासून तसा मी थोडा धीरिष्ट, त्यामुळे अशा छोट्या मोठ्या आवाजांनी मी घाबरणारा नाही होतोय. पण त्या रात्री नंतर जो काय प्रकार घडलो त्यांनी तर माझ्या अक्षरशः पायाखालची जमीनच सराकली. आतापर्यंत ते छोटे मोठे आवाज तर येत होते, पण नंतर अक्षरशः कोणतरी हुंदके देत रडता असो आवाज माझ्या कानी पडाक लागलो. जसो तो आवाज माझ्या कानी पडता तसं माझ्या अंगार काटो इलो. ह्यो आता काय प्रकार? आणि तो आवाज स्पष्ट त्या खोलीसूनच येत होतो. मी प्रचंड घाबरलोय, काळजाचे ठोके वाढाक लागले. पण तरीसुद्धा मी हिंमत करून त्या खोलीच्या जवळ गेलोय आणि जसं मी जवळ जातोय तेव्हा अक्षरशः त्या खोलीच्या दाराक आसून कोणीतरी नॉक केल्यान. तेव्हा तर मी जीव घेऊन माझ्या बेडरूममध्ये पळालोय आणि दार लावून घेतलंय. काय घडता तास माका समजत नाही होता. ह्यो काय प्रकार हा? कोण हा त्या खोलीत? आणि अक्षरशः तुमका खोटा वाटत, त्यानंतर घरातले लाईटी आपणच बंद चालू होऊक लागले आणि नेमकं माझ्या हातात फोनच नाही, माझो फोन बाहेरच रावलो होतो, त्यामुळे कोणाक बोलवायचा ताच कळा नाही. आणि अक्षरशः बाहेरसून मोठमोठ्यान कोणतरी दारार हात मारता, नका बिका वडता आणि मोठमोठ्यान रडता असे आवाज येऊक लागले. तेव्हा तर माझे हातपाय पूर्ण सुन्नच पडले. काय करूचा कळत नाही होता. गरगरान घाम फुटलो. बाहेर पडायची हिंमतच होत नाही होती. ते आवाज अजून माका चांगले आठवतात. नका पूर्ण कोणतरी दरवाजावर वडता, हात मारता आणि माका बाहेर काढा, बाहेर काढा माका असं आरडता रडता अशी आवाज येत होते. मी ती संपूर्ण रात्र माझ्या खोलीत काढलंय. बाहेरचो मोबाईल आणूक सुद्धा बाहेर जावची हिंमत होऊक नाही. देवाचं नाव घेत घेत मी बेडरूममध्ये चादर अंगार घेऊन बसलो होतोय. रात्रभर मी थंय जागाच होतोय. ती रात्र माझ्या जीवनातली सगळ्यात खतरनाक रात्र होती आणि ती मी कधीच विसराक शकत नाही. जशी पहाट झाली तसे ते आवाज थांबले, नाहीतर अधूनमधून ते आवाज येतच होते. जेव्हा बाहेर उजाडलं तेव्हा कशी तरी हिंमत करून मी खोलीच्या बाहेर पडलोय आणि पटकन माझा मोबाईल घेऊन त्या खोलीच्या बाहेर पळान गेलोय आणि सरळ खाली जाऊन वॉचमन काकांका भेटलोय आणि तेंका म्हणालोय की असो असो प्रकार खोलीसून घडता, तुम्ही चला जरा. तसे ते वॉचमन काका माझ्यासोबत इले. त्यांनी बघितल्यानी तर खोली तर बाहेरसून बंद होती, कुलाप वगैरे लावलेला होता. तसे ते माका म्हणाले, खोली तर बंद, मग असे आवाज कसे काय येतात, आतमध्ये कोण हा काय? मी तेंका म्हणाले, हो नाय, मधुरा तर 2-3 दिवस आधीच गेली होती, खोलीत कोण नाही, पण काल रात्री आवाज येत होते. ता सगळं ऐकान वॉचमन म्हणालो, असं कसा काय होऊ शकता? पण माका कायच समजत नाही होता. आवाज तर मी स्पष्ट ऐकलं होतंय, नक्कीच कोणतरी आतमध्ये असा. म्हणून मग त्या वॉचमन काकांका मी म्हणालोय, काय करा आणि खोली उघडा. मग त्यांनी एक दगड वगैरे आणल्याने आणि ते त्या कुलाप फोडूक लागले आणि त्या आवाजान आजूबाजूची लोकंसुद्धा उठली आणि एक एक करून आमच्या खोलीत येऊक लागली. सगळेजण माका विचारत होते, अगो काय झालं, इतका घाबरलं कशाक? तेव्हा मी तेंका तो सगळो प्रकार सांगितलंय. ते सुद्धा घाबरले आणि सगळ्यांका उत्सुकता होती की खोलीत नेमका हा कोणता बघूची. बघता बघता त्या वॉचमनान कुलाप फोडल्यान आणि अलगद खोलीची कडी उघडून दरवाजो पुढे रेटल्यान. जसो दरवाजो उघडता तसे आम्ही सगळेजण आतमध्ये बघूक लागलो तर त्या खोलीत कोण नाही होता. सगळे वस्तू अस्ताव्यस्त पडले होते, पण आतमध्ये कोण नाही होता. मी तेंका म्हणाले, असं कसं काय शक्य, खिडकी बिडकी बंद, मग आतमध्ये इला कोण? आणि तिचे भिंतीवरचे फोटो बिटो खाली पडले होते आणि ती जाताना असं तर सगळा नाही होता, थोडं बेडवर पसार होतो. हे सगळे वस्तू पडले कसे? कोणाकच काय समजाक नाही. सगळेजण म्हणाले की माका भास वगैरे झालो असात, पण मी तेंका म्हणाले नाही, असं शक्यच नाही. रात्रभर खोलीसून आवाज येत होतो, कोणतरी रडत होता, चलत होता, वस्तू हडेतडे फेकत होता. तसं मी परत मधुराक फोन लावूक घेतलंय, पण तेव्हासुद्धा मधुराचो फोन अस्तित्वात नाही असंच येत होता. आणि त्यानंतर जो काय प्रकार घडलो त्या प्रकारान ती संपूर्ण बिल्डिंगची माणसाच आदरान गेली. माझं अचानक फोन वाजलो, बघितलंय तर अननोन नंबर होतो. मी पटकन तो उचललाय. एक अनोळखी आवाज माझ्या कानी पडलो. तो एका माणसाचो आवाज होतो आणि तिने माका सांगितल्यान की एका गाडीचो अपघात झालो आणि अपघातात सगळेजण ठार झालेत आणि त्या गाडयेत एक फोन गावलो जो स्विच ऑफ होतो. तेका आम्ही चालू केलो तर तुमचे काही मिस कॉल दिसले म्हणून तुमका पयलो फोन केलो. तर ऐकन माझ्या तर हातातलो फोनच खाली पडलो. आदल्या दिवशी रात्री माझ्या मैत्रिणीचो अपघातात मृत्यू झालो होतो आणि तेव्हाच रात्री हे सगळे प्रकार मी अनुभवलंय. आता या काय होतं, कसं घडलं तर अजूनपर्यंत माका समजाक नाय, पण ह्यो प्रकार मी स्वतः त्या फ्लॅटमध्ये अनुभवलं होतंय.
माझी मैत्रीण तर म्हाका कायमची सोडून गेली, पण तिची ही आठवण, ह्यो अनुभव मी अजूनपर्यंत विसराक शकले नाय. पण ह्यो जो काय प्रकार होतो तो फक्त त्याच दिवशी म्हाका अनुभव गावलो. त्यानंतर कधीच कसलोच अनुभव माझ्यासोबत घडलो नाय. ही घटना खूपच दुःखद होती आणि त्या मैत्रिणीच्या आईवडिलांका तर जबरदस्त धक्कोच बसलो. पण तेंका या प्रकाराबद्दल मी अजूनपर्यंत सांगाक नाय, ज्यामुळे मी तिचं नाव आणि माझं नाव गुपित ठेवलंय. पण ती रात्र, ते सगळे आवाज म्हाका अजूनच चांगले आठवतात. तो भास नाय होतो, आतमध्ये नक्कीच कोणतरी होता. त्यानंतर मी ती खोली लगेचच सोडून दिलंय आणि दुसरीकडे रावाक गेलंय. त्या खोलीत तसो काय प्रकार नाय होतो, कारण 2 वर्ष आम्ही थंय रावलो, अशे कधी प्रकार घडाक नाय. कदाचित माझ्या मैत्रिणीचोच आत्मो त्या रात्री थंय इलो आसत, ह्या काय तर देवाकच माहिती. पण असो प्रकार मी स्वतः अनुभवलंय, जो आज मी तुमका सांगितलंय. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतं आपल्या एका सबस्क्रायबरांनी पाठवलेलो त्यांचो एक भयंकर अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर सगळ्यात आधी ह्या व्हिडिओक लाईक करा, लाईक करूक विसरा नको. आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशे गोष्टी ऐकाक आवडतात तेंका ह्या व्हिडिओची लिंक नक्की पाठवा, जेणेकरून ते अशा गोष्टी ऐकतील. आणि अजून तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करूक नसाल तर सगळ्यात आधी या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर अनुभव घेऊन शुक्रवारी ठीक रात्री 10:30 वाजता.